शराफत आप तो.
2014 पासून आज 2024पर्यंत मुस्लिमांवर, कधी महिलांवरील कायद्याच्या बाबतीत, कधी तलाकच्या बाबतीत, कधी शर्यत कायद्याच्या बाबतीत, अशा अनेक प्रकारे आता वक्फ कायद्याच्या माध्यमातून आणि त्याच्याहूनही काही परिणाम झाला नाही तर अशा बोगस साधू संतांना मुस्लिमांच्या अंगावर सोडून आणि त्यांचे आदर्श, त्यांचे धर्मसंस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्यावर गलिच्छ प्रकारचे आरोप करून ज्या प्रकारे तुम्ही मुस्लिमांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहात, त्याचा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत आणि या शासनाचाही जाहीर निषेध करत आहोत. कारण 100-100 FIR दाखल होऊन सुद्धा या सरकार कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाही, उलट त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतं आणि सत्ताधारी पक्षाच्या बसलेल्या सत्ताधारी आमदार हा मुस्लिम समाजाला घरातून काढून मारण्याची भाषा करतो. एकदा त्यांनी हिंमत करून पाहावी, पोलिसांचं संरक्षण सोडावं आणि मैदानात यावं, तेव्हा तुला कळेल का मुस्लिमांवर कोणत्या प्रकारचे हल्ले केले जातात. खऱ्या अर्थाने आम्ही शांतताप्रिय मोहम्मद पैगंबराला मानणारे आहोत, मोहम्मद पैगंबराची शिकवण मानणारे आहोत. मोहम्मद पैगंबरांनी आम्हाला शांततेची शिकवण दिलेली आहे आणि त्या शिकवणीचा आदर्श ठेवून आम्ही वागत असतो. त्याचप्रकारे इस्लाम धर्मामध्ये अन्य कोणत्याही धर्मावर कोणत्याही प्रकारची टीका करण्याचा आमचा धर्मामधून सांगितलेलं आहे, लकुम दीनकुम वलिय दीन, तू तुझ्या धर्मावर कायम राहा, आम्ही आमच्या धर्मावर कायम राहतो. अशा प्रकारे शासनाचा आणि ह्या सर्व प्रकाराचा आम्ही निषेध करत आहोत.